बेळगाव बरोबरच देशाच्या विविध भागातील चमचमीत खाद्यपदार्थांची मेजवानी एकाच ठिकाणी मिळण्याची संधी रोटरी अन्नोत्सवमध्ये नागरिकांना मिळत आहे. रोटरी क्लब ऑफ बेळगाव आयोजित रोटरी अन्नोत्सवला शुक्रवारपासून प्रारंभ झाला. बेळगावचे पोलीस आयुक्त डी सी राजप्पा यांच्या हस्ते अन्नोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. शाकाहारी, मांसाहारी खाद्यपदार्थ, गोड पदार्थ, चमचमीत हलके-फुलके पदार्थ अन्नोत्सवामध्ये उपलब्ध आहेत. शंभरहून अधिक खाद्यपदार्थांचे स्टॉल्स यामध्ये मांडण्यात आले आहेत. चमचमीत खाद्यपदार्थांबरोबरच वाहने, गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, विमा, घरकुल यांचे स्टॉल्स एकाच छताखाली मांडण्यात आले आहेत. प्रारंभी रोटरी क्लब ऑफ बेळगावचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंद उडचणकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. अन्नोत्सवाचे चेअरमन संदीप नायक यांनी अन्नोत्सवाची माहिती दिली. नागरिकांना खमंग खाद्यपदार्थांबरोबरच संगीत व मनोरंजनाचा आस्वाद घेता यावा यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्याच दिवशी ट्रॅक शोचे आयोजन करण्यात आले होते. सीपीएड मैदान येथे दिनांक चार ते चौदा जानेवारी दरम्यान हा अन्नोत्सव होणार आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये नागरिकांना स्वादिष्ट पदार्थांबरोबरच संगीताचा आनंद लुटता येणार आहे. यावेळी रोटरीचे पदाधिकारी उपस्थित होते. आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General insurance, IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, L I C, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.